राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. राज्यात यावर्षी तापमानात बरेच चढ उतार दिसून येत आहेत. अवकाळी पावसासह राज्यात आता तापमानात वाढ होणार आहे. राज्यातील काही जिल्ह्यात हवामान विभागाने हीट वेव्हचा अलर्ट जारी केला आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आज आणि उद्या उत्तर कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड जिल्ह्यामध्ये हवामान उष्ण आणि दमट राहण्याची शक्यता आहे. आजपासून पुढील तीन दिवस उत्तर मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि विदर्भातील अकोला जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. यामुळे या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. यासोबत काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस देखील होण्याची शक्यता आहे. पुणे वेधशाळेनं दिलेल्या माहितीनुसार वातावरणाच्या खालच्या स्तरात असलेली द्रोणिका रेषा हरियाणा आणि लगतच्या भागांवर असलेल्या चक्रीय स्थितीपासून मराठवाड्यापर्यंत जात आहे. त्यामुळे बावीस मे रोजी उत्तर मध्य महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भ वगळता दक्षिण कोकण आणि उर्वरित मध्य महाराष्ट्र ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वादळी वारे, मेघगर्जना, विजांचा कडकडाट तसेच पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यात आणि पश्चिम विदर्भात तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वादळी वारे, मेघगर्जना, विजांचा कडकडाटासह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तेवीस मे रोजी दक्षिण मराठवाड्यातील आणि पूर्व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात तीस ते चाळीस किलोमीटर वेगाचे वादळी वारे, मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. चोवीस आणि पंचवीस मे रोजी तळकोकण आणि कोल्हापूर जिल्हा वगळता राज्यात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आज आणि उद्या उत्तर कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड जिल्ह्यामध्ये हवामान उष्ण आणि दमट राहण्याची शक्यता आहे. तर आजपासून पुढील तीन दिवस उत्तर मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक, विदर्भातील अकोला जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. यामुळे या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. यासोबत काही जिल्ह्यात अवकाळी पाऊस देखील होण्याची शक्यता आहे.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.